सर्वात महत्वाची अडचण आपल्या माणसाची असते ती म्हणजे कुठलाही व्यवसाय करताना एक भीती असते. काय भीती असते? मी या व्यवसायात सक्सेस होईल का, म्हणजे हा व्यवसाय माझा चालेल का, आणि मी जे काही तयार करणार आहे ते मार्केटमध्ये विकलं जाईल का. म्हणजे महत्व आणि गरज, शेळीपालनाचं महत्व आणि गरज हे दोन्ही गोष्टी आपण एकाच पॉइंटमधनं बघणार आहेत. आता लक्षात घ्या, मी याच्या आधी तुम्ही शेळीपालन हे पकडून चालायचं, शेळीपालनाचं महत्व, गरज आणि आवश्यकता. तर मला तुम्ही सांगा, तुमच्या मनात भीती आहे की नाही, आम्ही जे करू ते विकलं जाईल का, आम्ही सक्सेस होऊ का? ठीक आहे, तर सक्सेस जर आता मला सांगा, इथे शाकाहारी कोण आहे, मांसाहारी कोण आहे? शाकाहाऱ्यांनी हात वर करा. बर, फक्त आपल्या 40 लोकांमध्ये 2 शाकाहारी, बरोबर आहे. मग आपल्या देशाची लोकसंख्या किती आहे? 135 करोड. पण 2 पकडले म्हणजे याच्यातलं समजा 2च करोड किंवा 3 करोड. परंतु आपण आपल्या मनाची भीती घालवण्यासाठी काय विचार करू की आपल्या देशात 50% लोक शाकाहारी आहेत आणि 50% मांसाहारी आहेत. तसा सर्वेनुसार 35% शाकाहारी आणि 65% मांसाहारी. परंतु आपण आपल्या मनाची शांतता करण्यासाठी किंवा सहज आपल्याला समजण्यासाठी आपण असं ठरवू की 50% शाकाहारी, 50% मांसाहारी. मग याचे 50% शाकाहारी म्हणजे 135 चे 50% किती? आपल्या हिसाबासाठी आपण फक्त 65 करोड पकडू. ठीक आहे. आता जेव्हा कोरोना आला तेव्हा प्रत्येकाच्या लक्षात आलं की आपण काय केलं पाहिजे, चांगलं खाल्लं पाहिजे, आपलं शरीर सदृढ ठेवलं पाहिजे, म्हणजे आपल्याला आजार कमी येतात. आता दुसरी, इतर बाहेरच्या देशात जेवढी लोक मेली तेवढी लोक भारतात तेवढ्या लोकांना प्रॉब्लेम झाला नाही. स्पेशली आपल्या गाववाल्यांना प्रॉब्लेम झाला नाही, कारण आपली जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती चांगली आहे. आपण ताजं खातो, सकाळी गरम भाकरी बनतात, दुपारी जेवण बनतं, संध्याकाळी जेवण बनतं. शिळं म्हणजे तसं रात्रीचं जेवण सकाळी खाणं हे काही शिळं नाहीये, पण शहरातली लोक फ्रीजमधलं खातात 8-8 दिवसाचे, त्याला शिळं म्हटलं जातं. ठीक आहे. तर 65 करोड लोक काय करतात, मांसाहार करतात.
आता जेव्हा लोकांनी असं ठरवलं की चांगलं खायला पाहिजे, तेव्हा जे शाकाहारी आहेत त्यांनी काय खाल्लं पाहिजे? दूध, दही, ताक, तूप, लोणी, पनीर, चीज, भरपूर कडधान्य, भरपूर डाळी आणि भरपूर साऱ्या हिरव्या आणि फळभाज्या हे खाल्लं पाहिजे त्यांचं शरीर सदृढ ठेवण्यासाठी. पण जे मांसाहार करतात त्यांनी काय खाल्लं पाहिजे? चिकन, मटन, अंडी, मच्छी. पण ही किती खाल्ली पाहिजे? तर एखाद्या मांसाहारी माणसाने सदृढ राहण्यासाठी संशोधकांचं असं मत आहे की भारतीय वातावरणात म्हणजे आशियन खंडाच्या वातावरणात प्रत्येक माणसाने कमीत कमी आठवड्याला 350 ग्राम किती खाल्लं पाहिजे? 350 ग्राम मांसाहार केला पाहिजे. मग त्या 350 ग्राम मध्ये अंड, मटन, चिकन, मच्छी या सगळ्याचा समावेश होतो. मग 65 करोड गुणिले 350 ग्राम हा जो आकडा आहे तो साहित्रिक 18 म्हणजे साधारण 20 करोड किलो. म्हणजे भारताची आठवड्याची जी गरज आहे, मांसाहाराची जी गरज आहे ती किती आहे? 20 करोड किलो. आणि सरकारी यंत्रणांच्या मते आपल्या भारताचं आठवड्याचं जे उत्पन्न आहे ते 9 ते 11 करोड किलो. किती आहे? 9 ते 11 करोड किलो. म्हणजे अजून आपल्याला तेवढंच उत्पादन करायचं आहे. याच्यावरून काय सिद्ध होतंय? तुम्ही कितीही कोंबड्या पाळा, तुम्ही कितीही बकऱ्या पाळा, तुम्ही कितीही मत्स्यपालन करा, तुम्ही कितीही अंड्याचं उत्पादन करा, कमीत कमी पुढचे 15 वर्ष जेवढी गरज आहे तेवढं उत्पन्न होणार नाही. म्हणजे काय की तुम्ही कोंबड्या का पाळा, बकऱ्या पाळा, मासे पाळा, काहीही करा, तुमचं विकलं जाणार आहे. हे झालं एक उदाहरण. मला सांगा, 7-8 वर्षापूर्वी मटणाचा रेट किती होता किलोचा?
300 रुपये. आज किती आहे? मग अर्थशास्त्राचा नियम असं सांगतो, जेव्हा रेट भाव वाढत जातो, भाव केव्हा वाढतो? जेव्हा मार्केटमध्ये मालाची मागणी असते तेव्हा भाव वाढतो. मग जर भाव वाढत चाललाय याचा अर्थ बकरीच्या मटणाला बाजारामध्ये खूप मागणी आहे, म्हणून आपण उत्पादन सुरू केलं पाहिजे आणि या व्यवसायामध्ये आलं पाहिजे. ते ज्यांच्याकडे आत्ता शेळ्या आहेत, कोणाकोणाकडे आहेत म्हटल्यात? एक, दोन, अजून कोणाकडे आहेत शेळ्या? तुमच्याकडे. बरं, तुमच्याकडे बोकड तयार झाला तर विकायला तुम्हाला मुंबईमध्ये उचलून घेऊन जावा लागला का? जागेवरून घेऊन गेला ना? विकायला काही प्रॉब्लेम आला का तुम्हाला? इथे येऊन घेऊन जातात ना, म्हणजे मार्केटचा काही एक प्रॉब्लेम नाही, आपल्या घरातून तो घेऊन जातोय. तुम्हाला कुठेही विकायला रस्त्यावर घेऊन बसायचं नाही, बरोबर आहे. आपण हे झालं, तुमचा एक कॉन्फिडन्स वाढला की आपण हा व्यवसाय करू शकतो, बरोबर आहे. आता विषय असा आहे की आपल्याला नेहमी कोणी ना कोणी उदाहरण देतो, तमक्या तमक्याने केलं तोटा झाला. थोडक्यात आपण बघूया, कधीही लक्षात घ्या, व्यवसाय हा कुठलाही वाईट नसतो. ज्या व्यवसायामध्ये मी तोट्यात गेलोय तोच व्यवसाय करून भरपूर लोक पोट भरतात. कुक्कुटपालन किंवा कोंबड्यांचं पालन, पोल्ट्री शेड आपल्याकडे काही ओसाड दिसत आहेत, तो लॉसमध्ये गेला म्हणतायत, पण तेच कोंबड्या पाळून कितीतरी लोक लाखो रुपये कमवत आहेत. पानपट्टीचा व्यवसाय असू देत किंवा तुम्ही दुकान असू देत, एखादा दुकान आपला दुकानदार दुकान टाकतो आपल्या गावामध्ये आणि नंतर उधारीने बेजार होऊन तो व्यवसाय बंद करतो. मारवाड्याच्या दुकानात उधारी चालते का? म्हणून त्याचा व्यवसाय चालतो. दोन गोष्टी आहेत. एक गोष्ट म्हणजे आपण जर आर्थिक बजेट व्यवस्थित सांभाळलं नाही तर तुमचा धंदा लॉसमध्ये जातो. नॉर्मली होतं काय तुम्हाला सांगतो, एक मंत्र देऊन ठेवतो, तुम्ही पुढे मायुमवाले तुम्ही पण ऐका.
शेळीपालन असू देत, दुग्ध व्यवसाय असू देत, नाही तर कुक्कुटपालन असू देत, जिवंत प्राणी आणि पक्ष्यांचा व्यवसाय करताना आर्थिकदृष्ट्या एक गोष्ट डोक्यात व्यवस्थित फिट करून ठेवायची. जेवढं भांडवल आपल्याकडे आहे, समजा तुमच्याकडे 10 लाख 1 लाख रुपये आहेत आणि तुम्हाला शेळीपालन करायचंय, तर तुम्ही प्लॅन असा करायचा की 50,000त म्हणजे 50% आपलं शेळीपालन हा व्यवसाय सुरू झाला पाहिजे. म्हणजे जिवंत प्राणी किंवा पक्ष्यांमध्ये व्यवसाय करताना मग ते म्हशी घ्या तुम्ही, गाई घ्या, कोंबड्या पाळा किंवा बकऱ्या पाळा, जिवंत प्राणी आणि पक्ष्यांचा जेव्हा तुम्ही व्यवसाय करत असाल तेव्हा भांडवलाच्या 50% मध्ये तुमचा व्यवसाय सुरू झाला पाहिजे. आणि 50% भांडवल हे तुम्हाला सपोर्टिंग म्हणून मागे राहिलं पाहिजे. समजलं? हे का सांगतोय तुम्हाला सांगतो. बघा, आपल्या इथे बऱ्याच जणांनी म्हशीचा व्यवसाय सुरू केला, गायींचा व्यवसाय सुरू केला, कोंबड्यांचा व्यवसाय सुरू केला, बकऱ्यांचा व्यवसाय सुरू केला. बरोबर आहे? होतंय काय, मला आता हा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर मी पहिल्यांदा काय करतो, आजूबाजूला जाऊन शेड बघतो. पोल्ट्रीचं तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा आजूबाजूला जाऊन शेड बघतो, असं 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 असं, ठीक. हा येतो आणि त्याच्याकडे असतात 5 लाख रुपये. 5 लाख रुपयातले 4 लाख रुपये शेडवरच खर्च करतो. चांगला झाला पाहिजे, इतरांपेक्षा चांगला झाला पाहिजे, किंवा म्हशीचा गोठा इतरांपेक्षा चांगला झाला पाहिजे म्हणून त्याच्यावर भरपूर खर्च करतो. मग राहिले याच्याकडे लाख रुपये. लाख रुपयामध्ये तो कोंबड्या किती टाकणार? त्यांचं एक लक्षात घ्या, जिवंत प्राणी आणि पक्ष्यांमध्ये सर्वात जास्त खर्च हा खाद्यावर होतो. 20 रुपयाचं कोंबडीचं पिल्लू त्याला मोठं करायला 90 रुपयाचं खाद्य लागतं. म्हणजे कोंबड्या तुम्ही इझिली आणू शकता, कोंबडीची पिल्लं तुम्ही इझिली आणू शकता, पण त्याला वाढवण्याचं जे खाद्य आहे त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतोय की 50% आपल्या हातात राहिले पाहिजे. 100% जर तुमची सुरुवात करताना संपले तर पुढचा व्यवसायाचं गणित तुमचं संपलं. सेम गोष्ट शेळी पालनात आहे. सुरुवात छोटी करायची असेल तर त्याच्यासाठी शेडवर किंवा इतर गोष्टींवर जास्त खर्च करायचा नाही. जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्येच व्यवसाय सुरू करायचा आहे. हा मंत्र लक्षात ठेवा की 50% भांडवलात, तुमच्याकडे 10,000 असतील तर 5,000त, तुमच्याकडे लाख रुपये असतील तर 50,000त, तुमच्याकडे 5 लाख असतील तर 2.5 लाखामध्ये तुमचा व्यवसाय सुरू झाला पाहिजे.
नॉर्मली होतं काय की अशाच प्रकारचा व्यवसाय सुरू करतो माणूस, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये म्हणजे शेडमध्ये जास्त खर्च करतो, बाकी प्राणी पक्षी आणतो आणि पुढे खाद्याला त्याला पैसे नसतात. मग तो काय करतो, उधारी घ्यायला सुरुवात करतो. पहिल्या महिन्यात उधारीने खाद्य टाकतो, दुसऱ्या महिन्यात कोणाकडनं तरी उसने पैसे आणून खाद्य टाकतो, पण तिसऱ्या महिन्यात ना उसने मिळत ना उधारी मिळत. मग चौथ्या महिन्यात हा 4 पक्षी किंवा 4 गायी किंवा म्हशी विकून मग त्याच्यातून आपल्या पुढच्या गायी म्हशींना किंवा बकऱ्यांना खाद्य टाकतो. ठीक आहे, मग ते कसे तरी 2 महिने चालतात. 5व्या 6व्या महिन्यात बोंबाबोंब, मग येईल त्या भावाला सगळी जनावरं किंवा पक्षी विकून टाकतो आणि गावात बोंबा मारत फिरतो. हा धंदा चांगला नाही. पण मेन कारण काय असतं, याच्याकडे पैसे नसतात म्हणून हा धंदा पुढे नेऊ शकत नाही. मग हेच जर त्यांनी व्यवस्थित आर्थिक बजेट बसवलं असता आणि 50% जर व्यवसाय सुरू केला असता तर ते 50% जे शिल्लक आहेत त्याच्यामध्ये तो पुढच्या 6 महिन्यात त्याच्या पक्ष्यांना, प्राण्यांना, म्हशींना, गायींना व्यवस्थित खाऊ घालू शकला असता आणि त्याच्यातून मिळालेल्या उत्पन्नावर त्याचा धंदा कंटिन्यूस झाला असता.